कॅरेक्टरला एक स्वतःची आयडेंटिटी आहे, सोल आयडेंटिटी आहे. प्रत्येक कॅरेक्टर हे ग्रे आहे आणि त्याचं मी म्हणतो त्याचं एक उगम आहे, त्याचा एक स्वतःचा मावळ आहे त्या प्रत्येक कॅरेक्टरचा. आणि प्रत्येक कॅरेक्टर प्रेक्षकांना आपापला ठसा उमटवून जाणार आहे, मी इतकंच सांग.
तर तू जसं म्हणालास तसं की रफ अँड टफ कॅरेक्टर ह्या सिनेमात सुद्धा आहे, पण तसं की नाही, तुला आता ते वाटतंय पण हां, जिलबीसारखंच आहे.
म्हणजे हे पण एक गोल वळण आहे.
अशा पद्धतीतला हिंदीतला मोठा प्रोड्युसर तुमच्याबरोबर असतो, तर एकतर तुमच्यावर जबाबदारी असते की सिनेमा छानच व्हायला पाहिजे, कारण सगळं जुळून आलं आणि तुम्ही सिनेमा उत्तम नाही बनवला तर तुम्ही फिल्ममेकर म्हणून हरलात.
त्या दोघ बरोबर सीन आहे, आता मी काय करू? It was very very smooth आणि व्हेरी नाईस, कारण आमच्या रिहर्सल्स पण खूप झाल्या होत्या माझ्या आणि नितीन सरांच्या, की आम्ही दोघे एका पेजवरती होतो, सो आम्ही खूप जास्त कम्फर्टेबल होतो आणि मी त्याच्यामुळे कॉन्फिडंट होते की मला माहिती आहे की माझ्या डिरेक्टरला काय हवं आणि मी एक्झॅक्टली तेच डिलिव्हर.
पॅन्डेमिक नंतर आहे ना, लोक वर्ल्ड सिनेमा पाहायला लागले खरं तर सगळे, आणि ना प्रत्येक भाषेतले. खरं तर साऊथचे सिनेमे डब झालेले हिंदीत पाहायला लागल्यानंतर वेगवेगळे विषय कळायला लागले, वेगवेगळे ॲक्टर त्याला कळायला लागले, उलट तिकडचे लोक आवडू पण लागले. आपल्याला आता कळलं आहे की लोक अशा पद्धतीचे सिनेमे बघतात, त्यांना आवडतात, आणि जर आपण तसे सिनेमे नाही बनवू शकलो ना तर आपण कॉम्पिटिशनमधून मागे राहणं सोडा, आपण आउटच होऊन जाऊ.
काय येतं ते माझं काम किती प्रामाणिकपणे करते हा माझ्यासाठी सर्वात मोठा आणि इम्पॉर्टंट आणि असे सिनेमेज येतील, एक सिनेमा किंवा रोमॅन्टिक अशा फिल्म्स करतायत त्यांना खरं तर हे करायचं आहे जे मी करते, आणि मला असं वाटतं की आत्ता जर हे माझ्याकडे आहे तर मी हे 100% चेरिश केलं पाहिजे, ना की मी ह्याचा विचार केला पाहिजे की अरे मला ते कधी मिळेल किंवा मी ते कधी करेन.
चॅलेंजिंग. नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. प्रसाद ओकच्या एका केसचं गूढ swwapnil joshi उकलणार आहे. ती केस नेमकी काय असणार आहे, ते गूढ नेमकं काय, अशी बरीच प्रश्न तुम्हाला पडले असतील तर त्यासाठी jilabi हा सिनेमा तुम्हाला बघावा लागणार आहे. आणि त्याच निमित्ताने बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहे captain of the ship Nitin sir आणि शिवानी, दोघांचं खूप खूप स्वागत. शिवानी, पहिला प्रश्न सुरुवात तुझ्यापासून करूया. ह्या वर्षाची सुरुवात झाली होती राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या बाळवीत. चित्रपटाला प्रेक्षकांना भरभरून प्रेम मिळालं. नवीन वर्षाची सुरुवात होते जिलेबीने, तो पण एक वेगळा चित्रपट आहे आणि पुन्हा एकदा swwapnil joshi तुझी जोडी त्यात जमते, तर त्याबद्दल.
राष्ट्रीय पुरस्कार मला ह्यावर्षी, म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार आम्हाला ज्या फिल्मसाठी ह्यावर्षी मिळाला, ते सेलिब्रेशन आम्ही 17 जानेवारीला करतोय jilabi.
Jilabi गाव त्याबद्दल. नितीन सर, तर jilabi गोल असते, तसेच या सिनेमात पण बरीच गोल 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 वळणं आहेत, धक्कातंत्राचा वापर आहे, मिनिटा मिनिटाला ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. तर ही जेव्हा प्रोसेस तुमची सुरू झाली तेव्हा ते तुमचा नेमका थॉट काय होता? कारण ह्या सिनेमाच्या निमित्ताने पहिल्यांदाच swwapnil joshi आणि prasad ok ही दोन मोठी नावं एकत्र येत आहेत.
हो, खरं तर काय आहे, मराठीमध्ये सस्पेन्स थ्रिलर असे खूप कमी सिनेमे येतात, कारण प्रेक्षकांचा कल तिथपर्यंत जायला जमायला वेळ लागतो आपल्याकडे असं म्हणूया. पण जेव्हा मच्छिंद्र बुगडेने मला ही गोष्ट आवडली, खूप भावली मला, मी आनंदजींना ऐकवली, आनंद सरांना, त्यांना ती आवडली आणि सुरू झालं. पण कथानक जितकं भारी होतं ना, तितकी कलाकारांची जोड भारी असायला हवी असं मला वाटतं. म्हणून दिग्गज लोक येणं खूप जरुरी होते, जे नट भारी आहेत, ज्यांनी दमदार आधी कामं केली. म्हणून ही भट्टी जमवण्यात आली, prasad ok, swwapnil joshi, शिवानी, आणि मग ते हळूहळू हळू जुळून ती jilabi बनली.
पण ही jilabi गोड, jilabi गोड असते, पण ही jilabi गोड तर आहेच, पण थोडी तिखट पण असणार आहे, थोडी आंबट गोड पण असणार आहे, बरेच शेड्स.
असं हो हो हो. आता खरं तर सांगू का, थ्रिलर आणि सस्पेन्स असल्यामुळे तसं असं कथानक उघड उघड करताय, पण मी सांगतो की इथे कोणी हिरो नाही, इथे कोणी हिरोईन नाही. प्रत्येक कॅरेक्टरला एक स्वतःची आयडेंटिटी आहे, सोल आयडेंटिटी आहे. प्रत्येक कॅरेक्टर हे ग्रे आहे आणि त्याचा मी म्हणतो त्याचा एक उगम आहे, त्याचा एक स्वतःचा मावळ आहे त्या प्रत्येक कॅरेक्टरचा. आणि प्रत्येक कॅरेक्टर प्रेक्षकांना आपापला ठसा उमटवून जाणार आहे, मी इतकंच सांगू शकतो.
शिवानी, टीझरमध्ये एक झलक तुझ्या कॅरेक्टरची दिसली, पुन्हा एकदा रफ अँड टफ भूमिका तुझी असणार आहे. तर जेव्हा त्यांनी ही भूमिका तुझ्याकडे आली आणि prasad ok swwapnil जोशीकडे प्लस इंटरेस्टिंग कथानक आहे, तर तुझं तेव्हा रिॲक्शन काय होती? ही प्रोसेस तुझी कशी सगळी सुरू झाली?
प्रोसेस खरं तर मागच्या वर्षी सुरू झाली, जून जुलैच्या दरम्यानच. मी पहिल्यांदाच नितीन सरांना जेव्हा भेटले होते तेव्हा मला प्रॉपर नरेशन देण्यात आलं होतं आणि मला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि मी मागच्या वर्षी किंवा वाळवी रिलीज झाल्यापासून मी एक डिसिजन घेतला होता की आपण क्वांटिटीकडे लक्ष न देता पण क्वालिटी लक्ष द्यायचं.
क्वालिटीकडे
म्हणून मी खूप कमी सिनेमे करते आणि त्यातला हा एक सिनेमा जो मला खरंच खूप भावला, कारण मेंदू या सिनेमाचा पार्ट आहे. आणि अर्थात आता तू जसं म्हणालास तसं की रफ अँड टफ कॅरेक्टर ह्या सिनेमात सुद्धा आहे, पण तसं की नाही, तिला आता ते वाटतंय पण
म्हणजे हे पण एक गोल वळण आहे.
हां, जिलबीसारखंच आहे ते. जसं तुम्हाला आत्ता दिसतंय ते तसं नसणार आहे, त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग आणि त्याच्यापेक्षा काहीतरी भन्नाट तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. माझं character definitely rough and tough नाही आहे या सिनेमामध्ये. मी अतिशय एक सोज्वळ घाबरट बायको आहे जी ती त्याच्या नवऱ्याच्या मागे पुढे करू पाहते. हे एवढंच कॅरेक्टर आहे आणि बाकी सगळं तर म्हणजे त्या केसच्या भोवतीच फिरतं आहे. ते हळूहळू तुम्हाला कळत एक्झॅक्टली.
कळत. म्हणजे टीझरमधूनच सरांनी चक्रा फिरवल्या आहेत. दिसतं तसं नसतं, सिनेमा बघा तुम्हाला कळेल.
हां.
आणि ते सर
करेक्ट आहे. कारण ते टीझरमध्ये आपण थोडे ट्विस्ट अँड टर्न्स आणतो किंवा इंटरेस्टिंग बनवतो म्हणून आहे ते. पण खरंच तिचं एकदमच सात्विक आणि एकदमच अशी घाबरी-घुबरी भूमिका आहे आणि जसजसा सिनेमा पुढे-पुढे जातो तशी ती भूमिका रिव्हॉल्व होत जाते. ती जिलबीसारखी खरंच फिरायला लागते. ती गोल-गोल होते. करेक्ट आहे, एकदम करेक्ट आहे.
जसं मगाशी तुम्ही म्हटलात ते मी तुम्हाला विचारणारच होतो की मराठीचा बाज पूर्णपणे वेगळ्या चित्रपटांचा, थ्रिलर, मर्डर मिस्ट्री असे सिनेमे खूप कमी बनतात. पण जेव्हा जिलेबीची प्रोसेस सुरू झाली आणि आता जे प्रॉडक्ट फायनल दिसतंय टीजरमधून, ही फिल्म ग्रँजर झाली आहे, त्यात anand pandit सारखा एक भक्कम पाठिंबा असणारा निर्माता या सिनेमाला मिळालेला आहे.
परफेक्ट.
तर त्याबद्दल मला नक्कीच ऐकायला आवडेल की तुमचं तिथं थॉट प्रोसेस कशी होती?
काय जेव्हा ना अशा पद्धतीतला हिंदीतला मोठा प्रोड्युसर तुमच्याबरोबर असतो, तर एकतर तुमच्यावर जबाबदारी असते की सिनेमा छानच व्हायला पाहिजे. पण सगळं जुळून आलं आणि तुम्ही सिनेमा उत्तम नाही बनवला तर तुम्ही फिल्ममेकर म्हणून हरलात. तर सिनेमा उत्तम बनवणं हाच एक क्रायटेरिया उरतो. और मग काय, कथानक उत्तम, कथानक उत्तम असलं की कलाकार उत्तम, मग कलाकार उत्तम, मागे असलेला भक्कम पाठिंबा आनंद पंडितांसारखा, आणि मग बाकी आमचं टेक्निकल क्रू आणि आम्ही लावलेलं थोडं मेहनत. खरं तर हे टीमवर्क आहे आणि प्रत्येक टीमने खरंच जोमाने काम करून ही jilabi बनवली आहे आणि तुम्हाला खरंच ती खायला गोड आवडेल असं मला वाटतं.
शिवानी म्हणजे जेव्हा वाळवीतले तुझ्या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं होतं आणि आता बऱ्याच जणांचं अजूनही म्हणलं की शिवानी खूप, तू जसं तू म्हणली खूप चुझी आहे तू सिनेमा निवडण्याच्या बाबतीत, तुला अजून आम्हाला भरभरून मोठ्या पडद्यावर बघायचं आहे का? तर तू कधी तुझं हे सगळं तुझं कारण वाळवीतली भूमिका अप्रतिम झाली होती.
Thank you. पण मलाही आवडेल खूप सिनेमांमध्ये काम करायला. पण जर त्या सिनेमांमध्ये मला काही नवीन देता आलं तरच मला त्याचा भाग घ्यायला आवडेल. आणि जर मला असं वाटतं की मी त्या सिनेमाला काही नवं देऊ शकत नाही आहे, तर मग मला असं वाटतं की मी एका अशा ॲक्टरची जागा ब्लॉक करते जो खरंच खूप डिझर्विंग आहे त्या कॅरेक्टरसाठी आणि रोलसाठी, जो त्या कॅरेक्टरसाठी काहीतरी नवीन आणू शकतो. मी ह्याच भावनेने कुठलीही स्क्रिप्ट करायची की नाही हा विचार करते. जर मला खरंच असं वाटतंय की हे कॅरेक्टर मला अनकम्फर्टेबल करणार आहे सेटवर, तरच मला ते कॅरेक्टर करायला मजा येते. नाहीतर मग कम्फर्टेबल कॅरेक्टर करण्यात तो मला मजा नाही येत.
स्वप्नील आणि प्रसाद दोन तगडे ॲक्टर आहेत आणि यांच्यासोबत एक अहेजी तुझा काम करण्याचा अनुभव, स्वप्नीलसोबत तू वाळवीत आधी काम केलं आहे, तर कसं होतं अनुभव या सेटवरचं, कसं होतं एकूण म्हणजे वातावरण तुझं?
स्वप्नील मित्र आहे, पण मला असं वाटतं की हा त्याचा मोठेपणा आहे की तो माझ्या वयाच्या गप्पा माझ्याशी मारतो आणि मला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतो. वाळवीलाही त्याने तेच केलं, कारण वाळवीला जेव्हा मी त्याच्यासोबत पहिल्यांदा काम करत होते तेव्हा मी खरंच खूप स्टारस्टक झाले होते त्याला बघून, सुबोधला बघून, की असं खूप ओव्हरवेल्मिंग होतं की बाकी ह्यांच्यासोबत आता कसं काम करायचं, कारण आपण यांना कायम टीव्हीवरती बघितलेलं आहे आणि आपण यांचे सिनेमे पाहायला ॲज अ फॅन म्हणून गेलेलो आहोत आणि आज आपण त्यांच्यासोबत उभं राहून काम करणं दडपण डेफिनेटली येतं. पण अर्थातच ही जी मंडळी आहे त्यांनी एवढं काम केलं आहे आणि त्यांना करेक्ट माहिती आहे की एखादा माणूस जर नर्वस होत असेल तर त्यांना कम्फर्टेबल कसं करायचं. सो स्वप्नीलने त्याच्या त्याच्या परीने मला खूप कम्फर्टेबल केलं आणि आज मी त्याची खूप चांगली मैत्रीण आहे असं मला वाटतं. आणि आम्ही छान गप्पा मारतो, वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा मारतो, पण आम्ही कामाच्या गप्पा कधीच नाही मारत. सो म्हणून माझा आणि त्याचा एक वेगळं बॉन्ड आहे आणि त्याच्याकडनं डेफिनेटली खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि प्रसाद ओकला मी जरी त्याच्यासोबत काम केलेलं नसलं तरी मी अनेक वर्ष आज ओळखते आहे त्याला पर्सनली. सो असं काही मला एकदम दडपण नव्हतं आलं की अरे बापरे, कारण ओळख होतोच. आणि खूप गोष्टी त्याच्याकडनं पण मी शिकले की तर म्हणून तुम्ही कसं वेल प्रिपेअर्ड सेटवरती यायचं हे मी ऑफकोर्स प्रसाद ओकडनं शिकले. सो त्या दोघांनीही त्यांचं त्यांचं काम इतक्या सोयीने केलं की मला पर्सनल एफर्ट्स घ्यायलाच लागले नाहीत की अरे बापरे आता प्रसाद ओकबरोबर सीन आहे, आता मी काय करू. It was very very smooth आणि व्हेरी नाईस, कारण आमच्या रिहर्सल्स पण खूप झाल्या होत्या माझ्या आणि नितीन सरांच्या, की आम्ही दोघे एका पेजवरती होतो. सो आम्ही खूप जास्त कम्फर्टेबल होतो आणि मी त्याच्यामुळे कॉन्फिडंट होते की मला माहिती आहे की माझ्या डिरेक्टरला काय हवं आहे आणि ही एक्झॅक्टली तेच डिलिव्हर करतात.
नितीन सर, आपण जर का सध्याचा सिनेमा बघितला तर मल्याळम, कन्नड, तमिळ, तेलुगू या सिनेमांमध्ये वैविध्यपूर्ण विषय हाताळले जातात आणि बऱ्याचदा असं होतं की मराठीत असे विषय का नाही असं म्हटलं जातं, कारण आपण एका साच्यात अडकलो आहोत. पण जिलेबीच्या निमित्ताने जो जॉनर आपण खूप कमी वेळा हाताळतो, जॉनर सध्या OTTवरती सगळ्यात जास्त बघितला जातोय, त्या विषयाला तुम्ही हात घातलाय. तर ह्या इतर प्रादेशिक भाषांमधल्या सिनेमांबद्दल जे आपली सध्या कॉम्पिटिशन सुरू आहे OTTच्या ह्याच्यात, तुमचं मत काय त्याबद्दल?
हे एकदम करेक्ट आहे, कारण जसं मी म्हणतो पॅन्डेमिक नंतर आहे ना लोक वर्ल्ड सिनेमा पाहायला लागले खरं तर सगळे आणि ना प्रत्येक भाषेतले, खरं तर साऊथचे सिनेमे डब झालेले हिंदी पाहायला लागल्यानंतर वेगवेगळे विषय कळायला लागले, वेगवेगळे ॲक्टर त्याला कळायला लागले, कुठलं तिकडचे लोक आवडू पण लागले.
आपल्याला आता कळलंय की लोक अशा पद्धतीचे सिनेमे बघतात, त्यांना आवडतात आणि जर आपण तसे सिनेमे नाही बनवू शकलो ना, तर आपण कॉम्पिटिशनमधून मागे राहणं सोडा, आपण आउटच होऊन जाऊ. मराठीतले सिनेमे बघणंच पब्लिक सोडून देईल. तर आपल्याला त्या कॉम्पिटिशनला टिकायचं तर त्याच पद्धतीचे सिनेमे हाताळले पाहिजेत. म्हणून इनिशिएट म्हणून खूप लोक करतायत. त्याच्यातलाच हा एक सिनेमा आम्ही हा सिनेमा घेऊन येतो असं म्हणूया आपण.
शिवानी, एक साधा प्रश्न आहे, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एक ॲक्ट्रेस म्हणून एक असतं की आपण थोडासा गुडगुडी सिनेमा करावा, त्याच्यात मग रोमॅन्स असेल, नाचगाणी असतील, फॅमिली ड्रामा असेल, असा एक साचा ठरलेला असतो. पण तू कधी त्या साच्यात अडकत नाहीस. म्हणजे जर तुझे मागचे काही सिनेमे बघितले तर प्रत्येक सिनेमा म्हणून एक ॲक्ट्रेस म्हणून प्रगल्भ होत चालली आहे आणि वेगवेगळे प्रयोग करतेस.
मलाही खूप आवडेल की रोमॅन्टिक सिनेमा करायला आणि माझ्या दुपट्ट्याचा पल्लू हिरोच्या तोंडांवरून जातोय आणि त्याचे छान शॉट्स घेत आहे, हे असं बघायला मलाही आवडेल किंवा मला करायलाही खूप आवडेल. पण ते आत्ता कसं सिनेमा माझ्याकडे येत नाही आहे आणि दिस
मी तेच म्हटलं की असं एक असतं, पण तू ॲक्ट्रेस म्हणून प्रगल्भ होते, तू ह्या साच्यातनं अडकता वेगवेगळे चॅलेंजिंग रोल स्वीकारतेस, हा माझा असं.
हो, एक्झॅक्टली. सो मलाही आवडेल ते सगळे सिनेमा करायला, पण माझ्या वाट्याला आत्ता ते सध्या येत नाही आहे. सो माझ्या वाट्याला जे आत्ता येतं आहे ते माझं काम किती प्रामाणिकपणे करते हा माझ्यासाठी सर्वात मोठा अँड इम्पॉर्टंट आणि असे सिनेमेज येतील कदाचित.
चॅलेंज.
आत्ता आता तू म्हणालास तसं आहे, लॉकडाऊनचं पण म्हणाले की लॉकडाऊन नंतर असे सिनेमे आपल्याला स्वतःला बघायला येत आहे, तर मग अशा सिनेमांचा भाग होणं पण खरं तर एक मोठीच गोष्ट आहे.
गोष्ट आहे.
म्हणजे मला असं वाटतं की ज्या ॲक्ट्रेस रोमॅन्टिक सिनेमा किंवा रोमॅन्टिक अशा फिल्म्स करतायत त्यांना खरं तर हे करायचं आहे जे मी करते. आणि मला असं वाटतं की आत्ता जर हे माझ्याकडे आहे तर मी हे 100% चेरिश केलं पाहिजे, ना की मी ह्याचा विचार केला पाहिजे की अरे मला ते कधी मिळेल किंवा मी ते कधी करेल. सो आत्ता मी माझ्याकडे ज्या टाईपचे सिनेमे येत आहेत ते खरंच मला ॲक्टर म्हणून खूप इव्हॉल्व्ह होण्यासाठी,
म्हणजे चॅलेंज स्वीकारायला आवडतं.
डेफिनेटली इव्हॉल्व्ह होण्यासाठी मदत करतात. आणि मी तुला म्हणाले तसं की मला सेटवरती कम्फर्टेबल राहायला अजिबात आवडत नाही. मला डोक्यात माझ्या कॉन्स्टंटली काही ना काहीतरी चाललं ना तर मला असं वाटतं की तरच तो माझा सीन चांगला होतो. आणि I am sure की ह्याचं नितीन सर तुम्हाला खूप चांगलं सांगू शकतात, कारण मी माझ्या डिरेक्टर्सला खूप त्रास देतो. मी खूप जास्त त्रास हो, फोन करू हे असं काय आहे, मग मी हे असं का बोलते, मग तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा.
काय त्रास दिला तर?
सो मी खूप त्रास दिलाय ह्या.
त्रास दिला म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की ती खूप इन्व्हॉल्व असते त्या स्क्रिप्टमध्ये, त्या कॅरेक्टरमध्ये. आम्ही इतक्या रिहर्सल केल्या दोघांनी, पण तरीसुद्धा शूटवर सुद्धा प्रत्येक वाक्यांगणिक, प्रत्येक एक्सप्रेशन गणिक ती येऊन विचारायची की की असं मी करते, ठीक होतंय ना सर, बघा सर, अजून काय असेल तर सांगा सर. तिची जी भूक आहे ना, ती प्रगल्भ ॲक्टर होण्याची ती आहेच, पण अजून होण्याची, अजून होण्याची ती तिची क्षमत नाही. म्हणजे ज्याची भूक क्षमत नाही तो खरंच अजून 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 प्रगल्भ ॲक्टर होत जातो. आणि
आणि तसे एक म्हणजे मी जे अनुभवलं की ॲक्शनला रिॲक्शन फटकन, तो एक सिच्युएशन आहे.
काय खरंय, डायलॉग दिल्यावर ना कोणीही चांगलं परफॉर्म करतं, कोणीही छान म्हणतं, पण बिटवीन the lines जो एक्सप्रेस करतो ना करेक्ट, तो खरं तर ॲक्टर मानला जातो छान. अँड she is pro आपण म्हणूया.
बरं, प्रणवचं पण कास्टिंगचा इंटरेस्टिंग किस्सा आपण श्रीराम बोललो की अशा टाईपच्या भूमिकेत प्रणव पहिल्यांदा दिसतो, तर तो कसा या सिनेमात इन झाला?
कसं आम्हाला ना खूप प्रणवचं जे कॅरेक्टर आहे ते खूप की कॅरेक्टर होतं सिनेमातल्या या लोकांचा दुवा, म्हणजे शिवानी प्रसाद एक स्तर आहे सिनेमातला आणि स्वप्नील I यांचा एक स्तर आहे सिनेमातला. त्या दोघांमधला एक दुवा म्हणून प्रणव प्ले करतोय आणि खरं तर नट छान हवा होता त्याच्यासाठी. मग त्याचा लुक आणि त्याचं गेटअप, त्याची भाषा, ह्या सगळं काम करायचं होतं, पण त्यासाठी नट चांगला पाहिजे होता आणि त्या भूमिकेला साजेशा हवा. प्रणव खरंच उत्तम नट आहे. त्यांनी ती अतिशय लीलया पार पाडली भूमिका, कमाल.
शिवानी, वर्ष खूप उत्तम गेलं तुझ्यासाठी. नवीन वर्षात काय ठरवलंस, काय प्लॅन आहेत किंवा काय करायची इच्छा आहे जे अजून राहिलं आहे, जे नवीन वर्षात तुझा प्रयोग करून बघायची तुला इच्छा आहे?
मी कधीही असा विचार नाही करत की मला ह्या टाईपचा सिनेमा आत्ता करायचा. मला जे पहिले काम येतं आणि जे मला एक्साईट करतं मी तेच काम करते. आणि मला असं वाटतं की आत्तापर्यंत गॉड is bin kind की मला वेगवेगळ्या टाईपचे सिनेमे आणि ज्यात मला बरं काम करण्याची आणि स्वतःला प्रूव्ह करण्याची संधी मिळालेली आहे. सो मी पुढच्या वर्षी पण हीच प्रार्थना करते की मला अशा स्क्रिप्ट यावा जिथे मला ॲक्टर म्हणून स्वतःला प्रूव्ह करता यावं आणि खूप मन लावून काम करता यावं आणि that's all an actor can ask.
शेवटचा प्रश्न, तू पुन्हा एका छोट्या पडद्यावरती आलेली आहेस, तर ऑफकोर्स छोटा पडदा तुझा पहिला प्रयोग असेल, पण आता बॅलन्स तो कसा साधणार आहेस फिल्म आणि ह्याच्यातला?
आता खरं तर आम्ही पूर्वी जेव्हा आपण डेली सेट करायचो तेव्हा तुम्हाला फुल्ली ऑक्युपाईड राहायला लागायचं, कारण तेव्हा बाकी सगळी मंडळी म्हणजे रादर टेक्निशियन्सपासून प्रोड्युसर्सपासून सगळेच कॉन्टम्प्लेट करत होते की नाही नाही, आपण हे 2-3 दिवसाचीच बँक ठेवली पाहिजे, एपिसोड्सची बँक ठेवली पाहिजे. पण आत्ता तसं नाही आहे. आत्ता टीव्हीसुद्धा खूप जास्त ग्रो झाली. टीव्हीसुद्धा खूप चांगलं सिस्टमॅटिकली वर्क करतं आणि अर्थात खूप कॉर्पोरेट लोकं असल्यामुळे एक ऑफिससारखं टीव्हीसुद्धा त्याला एक शिस्त लागलेली आहे टेलिव्हिजनला. सो ते आमच्याकडे खूप व्यवस्थित पाळलं जातं आणि आम्हाला व्यवस्थित काम करण्याच्या, कारण जेव्हा तुम्ही एक भूमिका 1-1.5 वर्ष करता तेव्हा तुम्ही माणूस म्हणून तुम्ही बोर होऊ शकता आणि ते खूप नॅचरल आहे. पण जर तुम्हाला त्या 1.5-1 वर्षात जर तुम्हाला 2-3 सिनेमे करता आले, तुमची वेगळी कामं मॅनेज येत आहे, सो तुम्हाला एक वेगळं आयुष्य जगता येतं. त्या कॅरेक्टरशिवाय तुम्हाला एक वेगळं कॅरेक्टर जगता येतं. सो मग ते मोनोटोनस नाही वाटत टेली सोप करता. सो हा जो बॅलन्स आहे तो मला असं वाटतं की प्रवाह खूप जास्त चांगल्यापणे सांभाळणार आहे आणि माझी खात्री आहे की प्रवाह मला फिल्म्स करायला खूप वेळ आणि डेट्स देणार आहे.
छोट्या पडद्याचा विषय निघाला म्हणून विचारतो, हिंदीत पण काम केलंयस, मराठीत पण आहे. सो सध्या ना एक विषय खूप असतो की शिफ्टचा जो विषय आहे की 12-12 तास, 15-15 तास, बऱ्याच जणांना त्याचा त्रास होतो. तर ॲज अन ॲक्ट्रेस तुझं याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे की ह्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे का? किंवा बऱ्याच ठिकाणी असं असतं सेटवर की कलाकारांना बऱ्याच छोट्या छोट्या मूलभूत सुविधांपासून पण वंचित राहावं लागतं. तुला कसे असा अनुभव आला आहे का?
नाही, मला असं वाटतं की आपण सतत ॲक्टर्सचा विचार करण्यापेक्षा आपण बाकीच्या टेक्निशियन्सचाही विचार करूया. ॲक्टर्स जे काम करतात, नो डाऊट ॲक्टर्सचं काम खूप मेहनतीचं असतं, खूप वेळ द्यावा लागतो, पण त्याच्यासोबत जी टेक्निशियन्स मंडळी असतात, जर ॲक्टर्स जर 13 तास काम करताय तर ती टेक्निशियन मंडळी 14 ते 15 तास काम करत असतात. सो ॲक्टर्सचा विचार, ॲक्टर्सला मध्ये वेळ मिळतो आराम करायला, त्यांची खोली असते. जर तुम्हाला झोप काढायची आहे तर तुम्ही झोप काढू शकता, ती लिबर्टी तुम्हाला असते, पण ती बाकीच्या टेक्निशियन्सला नसते. सो मला असं वाटतं की फक्त स्पेसिफिकली ॲक्टर्सपेक्षा ना आपण टेक्निशियन्ससाठी काहीतरी केलं पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांचा जो वर्कलोड आहे, त्यांचा जो 16 तासाची शिफ्ट होते, म्हणजे अर्थात जर तुम्हाला 14 तास काम करायचं आहे तर तुम्हाला एक एक तास आधी लवकर उठून तो सेटवरती पोहोचणं, म्हणजे 17 ते 18 तास युनिटवाले काम करत असतात. सो ॲक्टर्सचा इम्पॉर्टन्स मला असं वाटतं की आपण नंबर प्रायोरिटी 2 वरती ठेवला आणि जर बिनीचा आणि टेक्निशियन्सचा विचार करून जर शिफ्ट कमी करायचं हे मी सजेस्ट नाही करणार, पण कारण त्याच्यात खूप गोष्टी इन्व्हॉल्व असतात. प्रोड्युसर्सला पण तेवढी मिनटं काढायची असतात, तेवढ्या स्पेसिफिक लिमिट बजेटमध्ये तुम्हाला एपिसोड डिलिव्हर करायचा असतो. सो हे सगळे प्रेशर्स एका प्रोड्युसर्सवरती असतात. उद्या जर मी प्रोड्युसर्स आले तर मी सुद्धा 12 तासाची शिफ्ट करणं प्रेफर करेन, पण मग त्याच्यात मी माझ्या युनिटला काय करू शकेन इज ते इंडिव्हिज्युअल प्रोड्युसर्सचा लुक असतो. पण मला असं जेन्युअनली वाटतं की 12 तासाची शिफ्ट फक्त युनिट आणि टेक्निशियन्ससाठी असावी. ॲक्टर्सचे कॉल टाईम मॅनेज होतात, ॲक्टर्सला आराम करायला वेळ मिळतो, हे सगळं होतं. ॲक्टर्सचाच विचार आपण खूप जास्त करतो, आपण मला असं वाटतं की युनिटचाही विचार.
चलो, thank you, thank you so much आणि दोघांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.